36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक शहरातील गुन्हेगारीला रोखण्यासाठी गुंडाविरोधी पथकानं आणखी एक धडाकेबाज कारवाई केली आहे. वटसावित्री पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांनी गस्त आणि टवाळखोरांविरोधात कारवाई सुरू केली होती. याच दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी एक इसम गावठी कट्ट्यासह जेरबंद केलाय. दिनांक 10 जून 2025 रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक न्यानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे आणि गणेश भागवत यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून कारवाई करण्यात आली आहे. माहितीनुसार गांधीनगर गेट, नाशिक पुणे रोड परिसरामध्ये एक इसम गावठी पिस्तूल घेऊन येणार असल्याचं समजलं. तात्काळ सापळा रचून पोलिसांनी संशयित सतीश विष्णू खेत्रे, वयवर्ष 25, राहणार राहुलनगर, टाकळी रोड, नाशिक याला ताब्यात घेतलाय. तो पोलिसांची चाहूल लागताच पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला शिताफीनं अटक केली आहे. त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस, एकूण किंमत 31,000 रुपये असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. हा इसम विनापरवाना अग्निशस्त्र बाळगत असल्यामुळे त्याच्या विरोधामध्ये भारतीय हत्यार कायदा तसेच पोलीस आयुक्तांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याबाबत उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक न्यानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, प्रवीण चव्हाण, कल्पेश जाधव, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आज वट सावित्री पौर्णिमानिमित्त पोलीस ठाणे हद्दीत व पोलीस आयुक्तालय हद्दीत सतर्कपणे गस्त करण्याबाबत गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे हे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना त्यांना बातमी मिळाली की एक इसम हा गावठी कट्टा घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे सदरची बातमी माननीय DCP crime Bachhav sir व माननीय ACP crime Shri Mitke sir यांना सांगून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार असे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गांधीनगर परिसरात सापळा लावला असता इसम नामे सतीश विष्णू खेत्रे, वय 25 वर्ष, राहणार राहुलनगर, टाकळे रोड, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असं अग्निशस्त्र हस्तगत करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने आज रोजी केलेली आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.